नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीचे पंचनामे करून हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्या. संभाजी ब्रिगेडची जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4:30 वाजताच्या दरम्यान संभाजी ब्रिगेडच्या वतीने विभागीय अध्यक्ष संकेत पाटील आणि जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील कोले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात मागणी केली की, नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान देण्यात यावे. या मागणीचे निवेदन आज दुपारी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे.
आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी बोरगावकर साहेब यांना अतिवृष्टीबाबत या ठिकाणी निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये प्रचंड पद्धतीची अतिवृष्टी नांदेड जिल्ह्यामध्ये झाल्या कारणानं 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी अशा पद्धतीचं ते या ठिकाणी आमचं निवेदन होतं. तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये शासनानं ओला दुष्काळ नांदेडचा जाहीर करून 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मदत नाही दिल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. त्याचबरोबर शासनातील असलेल्या मंत्र्यांना वगैरे माझं म्हणणं आहे की बा तुम्ही वेळोवेळी आहे ते पंचनाम्याचे सोंग या ठिकाणी करत असता, तर पंचनाम्याचे सोंग या ठिकाणी सरकारने या ठिकाणी बंद करून तात्काळ शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत कशी देता येईल याकडे लक्ष द्यावे, एवढं या ठिकाणी सांगतो.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड नांदेड जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाला एक निवेदन आमच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून नांदेड जिल्हा व नांदेड जिल्ह्यातील परिसरातील पूर्ण तालुके असतील त्यामध्ये अतिवृष्टी जोरात झालेली आहे, पाऊस जोरात झालेला आहे आणि नदी नाल्यांना पूर आलेला आहे. त्या पुरामध्ये शेकडो हेक्टर, लाखो हेक्टर ही जमीन पाण्याखाली गेली आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि त्या शेतकऱ्यांना त्यांचा अनुदान म्हणून हेक्टरी 50,000 रुपये मिळावेत आणि शासनाने तात्काळ पंचनामे करावेत. ऑफलाईन ऑनलाईन कुठलीही आट न घालता सगळ्या अटी रद्द करून शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000ची मदत द्यावी आणि शेतकरी या आसमानी संकटांना आज शेतकरी खचून गेलेला आहे, त्यांना एक आधार द्यावा ही विनंती शासनाच्या दरबारात आज आम्ही संभाजी ब्रिगेड नांदेड जिल्ह्याच्या वतीने केलेली आहे. आणि येणाऱ्या काळात जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं एक मोठं आंदोलन संभाजी ब्रिगेड हातात घेईल, हीच विनंती आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये केलेली आहे.